नमस्कार मंडळी, सर्वप्रथम 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे makar sankranti आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभयोगाला makar sankranti असे म्हणतात आणि या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर असा हा मकर संक्रांतीचा सण भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2026ची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. मग यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत, संक्रांतीचे वाहन, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. आणि makar sankranti या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. 13 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. तर यावर्षी म्हणजे 2026मध्ये पण makar sankranti ही 14 जानेवारीलाच आलेली आहे. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजेच शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. आता आपण पाहूया की यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत. कारण की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी आहे, स्थिती बसलेली आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, पायस भक्षण करीत आहे, जातीने सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केले आहे, वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 30 आहेत.
ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पर्वकालात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. त्यानंतर संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे आणि कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. तर करिदिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी आहे. तसे तर संक्रांतीचा सण हा 3 दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. मंगळवार दिनांक 13 जानेवारीला भोगी असणार आहे आणि 14 जानेवारीला बुधवारी makar sankranti आणि 15 जानेवारीला गुरुवारी किंक्रांत म्हणजे करिदिन असणार आहे. अशा प्रकारे या तिन्ही दिवसांचं वेगळं असं महत्त्व आहे आणि हे तिन्ही दिवस आपल्याकडे अगदी आनंदाने, छान उत्साहाने साजरे केले जातात. मात्र महिलांचा हळदी कुंकाचा किंवा तिळगुळ वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो रथसप्तमीपर्यंत चालतो. अशा प्रकारे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत संक्रांत साजरी केली जाते. makar sankranti ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेली पुण्यकर्म विशेष फलदायी ठरतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर 100 पटीने प्राप्त होते. आणि मकर संक्रांतीला सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ असतो. या काळात तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. या काळामध्ये पवित्र गंगेत स्नान केल्यास महापुण्य लाभते असे म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2026ची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.